महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे विशेष कार्य अधिकारी ओ एस डी व शिवसेना वैद्यकीय सहायता कक्षाप्रमुख व लाखो रुग्णांना आजपर्यंत मदतकार्य करणारे रुग्णसेवक माननीय श्री मंगेशजी सरांच्या वाढदिवसानिमित्त पन्हाळा तालुक्यातील वाळकेवाडी या गावामध्ये शिवसेना वैद्यकीय कक्ष पन्हाळा तालुका शिवसेना पन्हाळामार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आले यामध्ये मोफत रक्त चाचणी मोफत आरोग्य तपासणी व मोफत डोळे तपासणी शिबीर मोठ्या उत्साहात पार पडले दुर्गम भागातील शेकडो रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला विशेषतः महिलांचा सहभाग उत्स्फूर्त होता यामध्ये डॉक्टर स्वाती पाटील मॅडम यांची संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशनचे डॉक्टर्स व टीम श्री टेके आय क्लिनिक सांगलीचे राजेंद्र निंबाळकर सर मलकापूर पी एस पी एस सीचे ॲडिशनल फेलोबोटोमिस्ट स्वप्नील पाटील यांचे चांगले सहकार्य लाभले कार्यक्रमाचे शुभारंभ सातवे शिवसेना शाखा प्रमुख दत्ता यादव यांनी केले तसेच आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवसेना वैद्यकीय पन्हाळा संघटक प्रमुख अनिल काळे तुषार शिंदे संकेतराव गायकवाड विशाल भोसले आशा सेविका निर्मला वाळके व वा वाळकेवाडी ग्रामस्थ व वा युवकांचे सहकार्य लाभले

त्याचबरोबर सर्व आरोग्य शिबिर मध्ये लोकांची सर्व तपासणी त्याच्यामध्ये मिळणारे सर्व मेडिसिन फ्री इंजेक्शन फ्री त्याबरोबर डोळे तपासणी हे मोबत ठेवलेले आहे त्या डोळे तपासणीमध्ये काही ऑपरेट असतील त्याही सवलतीच्या दरात तसेच अल्प दरात करून दिल्या जात आहे जे मंगेशी चौकी आहेत त्यांनी मागच्या का अनेक कार्यकाळापासून अनेक लाखो रुग्णांच्या साठी एक तत्परता म्हणून जे रुग्णसेवक हे नाव त्यांच्याशी जोडलं गेलं आणि त्या नावाला धरून त्यांनी आजपर्यंत लाखो रुग्णांना मोफत त्यांना अनेक सर्जरी असू दे त्याचबरोबर अनेक जे हृदयाला छिद्र असण्याला सहा हजारहून अधिक मुलांचे मोफत शस्त्रक्रिया त्यांच्या माध्यमातून पार पडले त्यांच्या पाठीमागे एकनाथजी शिंदे साहेब आहेत त्याचबरोबर शिवसेना वैद्यकीयचे तसेच श्रीकांतजी शिंदे फाउंडेशन आहे यांच्या मार्फत अनेक रुग्णांना चांगला लाभ लागलेला आहे लाभ मिळालेला आहे त्या मंगेजी चौटे सरांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे आज आरोग्य शिबिर भरवलं आहे त्या आरोग्य शिबीरमध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये जे वैद्यकीय समन्वयक आहेत त्यामध्ये अनिल काळे आहेत सत्ता यादव आहेत त्याचबरोबर गायकवाड आहेत अशा अनेक सेवकांना सोबत घेऊन आम्ही हा कॅम्प एक चांगल्या प्रकारे आम्हाला अनेक वाळकेवाडी चांगल्या ग्राम ग्रामस्थांचा चांगला व सुख प्रतिसाद लाभलाय मंगेशकरांना आमच्या सर्वांच्या मार्फत एकदा उदंड आयुष्य लाभो व समाजामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये अशी लोक नक्कीच असली पाहिजेत कारण यामध्ये त्यांना समाजामधल्या लोकांची कामं त्यामधून होऊन जातात मंगेश सरांना वाटचाली शुभेच्छा पुढे आम्हाला अपेक्षा आहे की आमदार सारख्या ठिकाणी ते असावेत कारण लोकांची चा, या माध्यमातून चांगली कामं होतील तसेच आमच्या पन्हाळा शिवसेना वैद्यकीय मार्फत असंच पुढे कार्य चांगल्या प्रमाणे चालू राहील यामध्ये संजीवनी हॉस्पिटलची जी टीम आहे त्यांच्या मार्फत ही आपल्याला आरोग्य सेवेमध्ये सर्व लोकांची मोफत तपासणी मेडिसिन्स इंजेक्शन असंही लाभलेलं आहे ला त्याचबरोबर केसपोटल सांगलीचे जे आप आपले इस्लामपूरचे निर आहेत त्यांचंही वारंवार आपल्याला चांगलं मार्गदर्शन लाभलं ला आहे त्याचबरोबर मोफत ब्लड टेस्ट मध्येही आम्हाला सांगली त्यांच्यामध्ये सरकारी लाभले आहे सर्वांच्या आमच्या शिवसेना वैद्यकीय टीम मार्फत खूप खूप धन्यवाद आभार